स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. तर आता हा तिसरा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये तिसरा प्रश्न आहे की जर का पारायण आम्ही केंद्रात करणार आहात तर जी पूजा मांडणी आहे ती जी सगळी गोष्ट आहे ती आम्ही घरी करायची का? तर जे कोणी पारायण केंद्रात करणार आहे, मठात मंदिरात करणार आहे तर त्यांनी घरी पूजा मांडणी करायची का? तर हा प्रश्न होता. तर ह्या प्रश्नामागचं जे उत्तर आहे ते नक्कीच मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. तर बघा, आपण पारायणाला 7 दिवस कंटिन्यू केंद्रात जाणार आहात, मठात जाणार आहात, मंदिरात जाणार आहात, जिथे कुठे जाणार आहात तुम्ही, तर तुमचं सगळं साहित्य तुम्ही तिकडे घेऊन जाणार आहात. तर तुमचा तिथे 7 दिवसाचा चौरंग हे सगळं तिकडे मांडलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही तिथे करत आहात. आता घरात तुम्ही कुठलंही वाचन करणार नाहीये, तुम्ही घरात काही करणार नाहीये, तर घरात तुम्हाला कुठल्या पद्धतीची पूजा मांडणी करायची गरज नाही, कारण घरात तुम्ही वाचन करत नाहीये. आणि जे पारायण केंद्रात मठात करतो आपण ते सामूहिक पारायण असतं. सामूहिक पारायणमध्ये सेवा आपण पूर्ण सगळ्यांबरोबर करतो, सामूहिक पारायण होते, सगळ्यांबरोबर होते आणि आपल्या स्वतःसाठी पण होते. त्याचं असं काही वेगळं नाही की सामूहिक म्हणल्यावर मग आपल्या स्वतःसाठी नाही, तर आपल्या स्वतःसाठी पण होतं. पण शक्यतो तुम्हाला घरी कुठल्याच प्रकारची पूजा मांडायची नाहीये. हां, पण जर का तुमच्या घरात दुसरं कोणता व्यक्ती जर करणार असेल आणि त्यांची पूजा मांडणी असेल तर मग त्यांनी घरात पूजा मांडायची आणि त्यांनी घरात वाचायचं असेल त्यांना तर त्यांनी मग ते घरात वाचू शकता. पण तुम्ही जर का केंद्रात वाचणार असाल तर तुम्हाला अजिबात गरज नाहीये घरात पूजा मांडणी करायची. फक्त मग तुमची रोजची सेवा, तुमचं स्वामींना अभिषेक, दत्तांना अभिषेक, मग घरची जी काही सेवा आहे ती फक्त तुम्ही करायची. मांडणी गुरुचरित्राच्या पारायणाची करायची गरज नाही, कारण ती तुम्ही घरी आल्यावर देवाऱ्यासमोर तुम्ही ठेवू शकता. त्याचा एक विशिष्ट वेगळा पाट ठेवा ज्यावर तुम्ही ग्रंथाची पूजा वगैरे करणार आहात. तर तुम्ही देवाच्या जवळ, देवाऱ्याच्या जवळ, देवाच्या शेजारी वगैरे असा एक पाट ठेवू शकता जिथे तुम्ही ते रोज ग्रंथ आणून व्यवस्थित ठेवाल आणि तिथं पूजा कराल, तेवढंच. बाकी वेगळी अशी विशिष्ट मांडणी का करायची नाही, का तर तिथे बसून आपली सेवा होणार नाही, आपण तिथे कुठलंही वाचन करणार नाहीये आणि दोनदा दोनदा वाचन तर आपल्याला शक्यच नाहीये की एकदा मठात आणि एकदा घरी. तर त्यामुळे दोनदा करूही नाही, दोनदा त्याचा काही अर्थच होत नाही. एकदाच व्यवस्थित केलं तेही खूप, ते खूप झालं. त्यामुळे तसं करावं, मांडणीची गरज नाही. त्यामुळे जी करायची सेवा एक थोडीच करावी, श्रद्धापूर्वक करावी. जास्ती काही भानगडीत आणि जास्ती काही अशा वेगळ्या विचारांची गरज नाहीये. साध्या सोप्या पद्धतीने अगदी साधी सेवा आहे. असे 7 दिवस निघून जातात, समजत नाही आणि सोपी सेवा आहे. पारायण करणं खरंच खूप चमत्कारिक आहे, कारण कोणालाही हे शक्य होत नाही. सगळेजण, कोणीही ज्यांना इच्छा असते, शक्यतो असे खूप लोक आहेत ज्यांची इच्छा असते तरी त्यांच्याकडनं होत नाही. त्यामुळे तुम्ही जर का करणार असाल तुम्ही खरंच भाग्यवान आहात. आणि असे बाकीचे काही त्याच्यामध्ये तुम्ही तुमची मनातली शंका विशंका काढू नका. जे काही असेल ते प्रॉपरली करा आणि सेवेला हजर राहा. श्री स्वामी समर्थ.